नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. chatrapati shivaji maharaj की जय या जयघोषात किल्ले शिवनेरी दुमदुमली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते शिवनेरीवर shivjanmostav. उद्यापासून अटल सेतूवरून धावणार शिवनेरी. राजा शिवाजी, रितेश आणि जेनेलिया देशमुख यांची नवी कलाकृती असून समोर आला आहे नवं पोस्टर. भाजप नेते आशिष शेलार यांनी घेतली राज ठाकरे यांची भेट. यानंतर पुन्हा एकदा भाजप आणि मनसेच्या युतीच्या चर्चांना उधाण आलं आहे. आदर्श शासनकर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त Loknirdhaar channel कडून विनम्र अभिवादन. आताची विशेष बातमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली कांदळगाव पुण्यभूमीची. या गावाला शिवरायांचा इतिहास लाभलेलं गाव म्हणून ओळखलं जातं. स्वतः शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी वडाचं एक लहान रोपटं इथे लावलं होतं. ते आजही गावात मोठ्या दिमाखात उभं आहे. आज गावात shivjayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.